नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. विधानसभेचे पडघम या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सह्याद्री वेध यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विधानसभेचे पडघम या कार्यक्रम हा जिल्ह्यामध्ये राबवला जात आहे. आज आपण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शशिकांतजी शिंदे साहेब यांच्याबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज आपण कोरेगाव विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत आहात. सन दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये आपण दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. कसं वाटतंय आपल्याला ह्या साहेब, एकूण दोन हजार एकोणीसला आपला पराभव झाला, परंतु आपण या मतदारसंघामध्ये तरीही अतिशय चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह आहात, लोकांचे प्रश्न सोडवताय, लोकांचे प्रश्न जाणून घेताय. आज निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याला कसं वाटतंय?
नाही, खरं म्हटलं तर ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची निवडणूक आहे. देशात राज्यात ज्या पद्धतीने सत्तांतर सत्तेचा गैरवापर करून ज्या पद्धतीने लोकशाही मारण्याचा प्रयत्न होतोय, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र जिवंत राहावा, यशवंत विचार जिवंत राहावे म्हणून ही निवडणूक महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये एक वेगळं वाटलं पाहायला मिळालं की लोकसभेला जसं वातावरण लोकांनी उचलून निवडणूक घेतली होती तशी विधानसभेला मला दिसते. म्हणजे आता साडेबारा एक वाजले तरी अख्खं गाव बायका मुलांसकट या ठिकाणी मिरवणुकीत सामील होत आहे. हा बदल आहे आणि मला माझं भाग्य समजतो की वीस वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने मी समाजाची बांधिलकी ठेवून काम केलं, तळागाळातल्या लोकांशी आपलेपणा ठेवला, त्याचा मला फायदा आता निश्चित होतो आहे. मागच्या पाच वर्षामध्ये जो लोकप्रतिनिधी अपघाताने, मी अपघाताने एवढ्यासाठी म्हणतो की सगळ्यांनी ठरवून केलेला कार्यक्रम माझा होता त्यावेळचा, पण यावेळेला अपघाताने आलेला लोकप्रतिनिधी पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने सत्तेचा वेगळ्या प्रकारचा वापर करून घेतला, लोकांना दडपशाही ठेवली, लोकांच्यावर प्रत्येक वेळेला दबाव टाकून त्या ठिकाणी पक्षांतर करायला लावलं, अनेक गोष्टी आहेत की जिथे करून लोक आज अंतर्गत फार नाराज आहेत. लोकांना विकास हे वगैरे विषय असतातच, पण स्वाभिमान हा विषय असतो. गरीब माणूससुद्धा स्वाभिमाने जगतो. म्हणून ही लढाई आजची जी आहे त्याचा प्रत्यंतर मला काल कालसुद्धा सातारा रोडला सभा होती, एका गटाची गणाची होती, पण इतक्या उत्स्फूर्तपणे तिथं लोकं आली आणि त्या बघितल्यानंतर वातावरण चांगलं आहे असं मला शंभर टक्के वाटतं.
साहेब, एका बाजूला विरोधक असं म्हणतायत की आम्ही पाच वर्षामध्ये विकास कामं केली आणि शशिकांतजी शिंदे साहेबांनी असं काही केलं नाही, त्यामुळे ते दडपशाही किंवा दादागिरी, दबाव हे प्रचाराच्या केंद्रबिंदू, प्रचाराचा मुद्दा ठेवलेला आहे. विकास कामावर काय बोलून दिलं, नेमकं काय आपण सांगाल यावर?
मला त्यांनी विकास सांगावा.
विकास कुठे केला हे सांगावं. सिमेंटचे रस्ते केले म्हणजे विकास होत नाही आणि सिमेंटचे रस्ते करण्याचा हेतूसुद्धा व्यापारीकरण असेल तर तो हेतू होत नसतो विकासाचा. स्वतःचीच कंपनी काढायची आणि स्वतःच्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि त्याचा विकास म्हणत असं तर होत नाही. मला वाटतं तांदूळवाडीमध्ये मी दहा वर्षामध्ये जेवढे पैसे टाकले, पण मी कधी गावगावा केला नाही. पंचवीस वर्षाचा राजकारणातला अनुभव आहे, विधिमंडळातला अनुभव आहे. कुठून पैसा येतो, कुठून पैसा आणावा लागतो केंद्रातून राज्यातून, याचा पूर्ण त्यांच्यापेक्षा दहापटी मला अनुभव चांगला आहे. परंतु अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राची लूट करणारी लोकं होती. कामं दाखवली गेली, पण ती कामं मंजूर करताना साडेनऊ लाख कोटीचं या ठिकाणी कर्ज सप्लिमेंटरी बजेट या ठिकाणी काढण्याची नामुष्की आज सरकार ओळखली ओरडली. आणि आज ओढवलेली असताना भूमिका तीस पस्तीस हजार लोकांच्या प्रत्येकाच्या कर्ज उभं केलेलं आहे. अडीच तीन वर्षामध्ये फक्त गद्दारी करून वेठीत धरून सरकारच्या तिजोरीवर आवश्यक नसताना सुद्धा कामं काढून वीस वीस टक्के अबोवणी पैसे काढून त्या ठिकाणी कामं करणं म्हणजे त्याला काही विकास कामं म्हणत नाही. स्वतःचा विकास करण्यासाठी ती कामं काढली होती. माझ्याकडे सगळे पुरावे सकट आहे. वेळ पडली तर त्याचे निष्पन्न येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. सरकार बदलेल आणि सरकार बदलल्यानंतर पहिली चौकशी ह्या वेगळ्या पद्धतीने सुरू झालेल्या कामाची लागेल, तर दूध का दूध पाणी का पाणी दिसेल.
साहेब, पण आता आपण या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरे जातात, नेमकं आपण कुठलं विजन ठेवलेलं आहे की लोकांच्या म्हणजे कोणते प्रश्न असे मूळ मूलभूत प्रश्न आहेत की जे लोकांचे सोडवणार आहात तुम्ही उद्या आमदार झाल्यानंतर?
हे विकास करताना रस्ते तर सगळे बहुतेक झालेले. माझ्या कारकिर्दीत नॅशनल रस नॅशनल रोड म्हणून आम्ही सगळ्या प्रमुख रस्त्यांची नोंद केली आणि त्याचे रस्ते झाले. खरं म्हटलं तर विजन काय असतं माहिती आहे काय? येणाऱ्या पिढीला तुम्ही काय देणार? जनरेशन बदललेलं आहे, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. नोकरी, उद्योगधंदा, मागच्या सरकारने एकही नोकरी केलेली नाही, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम राबवली. आम्ही सांगितलं की आमची सरकार आल्यानंतर दोन लाख सरकारी कर्मचाऱ्यांची नोकरी आम्ही उपलब्ध करून देऊ. आमच्या महिला भगिनींना सांगितलं दीड हजार देतात तर तीन हजार आपण देऊन त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेऊ. शेतकऱ्यांचं नियमित कर्ज भरणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी कर्जमाफी करू. अशा चांगल्या योजना महाविकास आघाडीच्या पण दिलेल्या आहेत. माझं माझं विजन काय म्हटलं तर माझं विजन सातारा जिल्हा आहे, महाराष्ट्र आहे. मी काय एवढ्या बारक्या विचारातून राहावं? माझी क्षमता जर महाराष्ट्राच्या असलेल्या कामाच्या संदर्भातली असेल आणि जनतेने मला शंभर टक्के तसा निर्णय दिला तर कोरेगाव मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये काय करून दाखवतो हे सुद्धा येत्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. एक राहिला दुसरा विषय, विजन काय. मी लोकसभेला उभं राहिलो होतो तेव्हा मला तरुण मिळा भेटायचे. मला पुण्यावरून फोन आले तरुणांचे, तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि मी बोललो मी उभं राहणार नाही. नाही, तुम्हाला उभं राहावं लागेल, आमच्यासाठी उभं राहावं लागेल. त्यावेळेला एकत्र कुटुंब अशी पाच पंधरा वीस सातारा जिल्ह्यातली पुण्याला I T पार्कमध्ये ते एकत्र कुटुंब जेवायला बसलं होतं. अशी अनेक घटना घडल्या, पण एक उदाहरण देतो. त्यावेळेला आम्ही तुमचा प्रचाराला स्वतःहून येणार, माझा परिचय नव्हता, काय नव्हता, पण त्यांनी एक अट टाकली, तर आम्हाला अपेक्षा तुमच्या सातारा जिल्ह्यातल्या नेतृत्वातून तुमच्याकडून फार आहेत. अपेक्षा आमच्या काय आहेत? की आम्हाला अपेक्षा एवढ्याच आहे की तुम्ही या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकाल. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक लोक काम आमदार खासदार आहेत, मी त्यांची कमतरता दाखवत नाही, पण लोकांना विश्वास वाटेल अशा प्रकारची जबाबदारी माझ्यावर टाकलेली होती. I T पार्कचा विषय मी निवडणुकीच्या काळात पवारसाहेबांकडे टाकला होता आणि तुम्हाला माहिती आहे पवारसाहेब असे नेते आहेत की त्यांचा शब्द पडला तर कोणताही उद्योगपती लगेच उभा राहतो. आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं, शशिकांत दोनशे एकर जमीन बघ, आपण प्रयत्न करू. म्हणजे सांगायचं तात्पर्य, I T, औद्योगिक क्षेत्र, पाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत आणि सर्वात शेतकऱ्यांना शाश्वत हमीभाव देणं आणि त्यांचे प्रश्न विधिमंडळात मांडणं फार महत्त्वाचे आहे. हल्ली त्याच्यावर कोण बोलत नाही. आता व्यापारीकरण झालेलं आहे, केंद्रात राज्यात फक्त व्यापार आणि व्यापार करणारे बाजूला, एवढ्यासाठीच कायदा होतो. पण मी तुम्हाला खरं सांगतो, मी पुसेगावची इंडस्ट्री, साताऱ्याची इंडस्ट्री वाढली पाहिजे असं त्यांनी विजन टाकलेलं आहे. हे तुम्हाला सांगतो, कॉ मेडिकल कॉलेज कोणी काही सांगू द्या, पण मी विजन म्हणून त्यावेळेला नऊ महिन्याचा कालावधी मिळाला, मी ते मेडिकल कॉलेज केलं. तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्राचा एक मी चांगल्या प्रकारचा बा तुम्हाला कल्पना असेल, मी आणि रामास्वामी जिल्हाधिकारी आम्ही पाचशे कोटीचा आराखडा तयार केला होता. मी स्वतः दोन दिवस आम्ही दोघंही कुठे कुठे आपल्याला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र करायचं कसं असतं पालकमंत्री, आणि जे डेव्हलपमेंट विजन असावं लागतं, फार दूरचा विचार करण्याचा.
तुम्ही पालकमंत्री असताना.
आता इथं कोल्हेश्वर आहे, मला वाटतं मी व्हायच्या अगोदर कोल्हेश्वरकडे कोण बघत नव्हतं, पण कोल्हेश्वरला क वर्ग दिला. आता कोल्हेश्वरची यात्रा फार मोठ्या प्रमाणात जाग देवस्थान आपल्याकडे फार आहेत, पण ती देवस्थानं प्रसिद्ध झाली नव्हती. शनी शिंगणापूर असेल किंवा काय असेल, एक काळ असा होता महाबळेश्वरच्या डोंगरावरच्या सात धारा धारेवर एकाच वेळा सं शंकानाद व्हायचा संध्याकाळचा. ह्या पौराणिक कथा आहे, पण त्याला कधी त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे I T industry, त्याचबरोबर सर्वात म्हणजे शैक्षणिक याच्यामध्ये फार बदल झालेला आहे. शिक्षणाच्यामध्ये अनु आमूलाग्र बदल झाले, त्या शिक्षण प्रणाली सातारा जिल्ह्यात का येऊ नये हा विचार केला पाहिजे. ती मुंबईलाच का असावी? आता रेऑन बियॉनसारख्या मोठमोठ्या इंग्लिश मिडियमच्या स्कूल आहेत ज्या जागतिक दर्जावरचे विद्यार्थी बनवतात. आज माझा शेतकऱ्याला वाटतं माझा मुलगा चांगला उच्च शिक्षित व्हावा, त्यासाठी चांगल्या प्रकारच्या शाळा कॉलेज असणं गरजेचं आहे. इथं नाही असं म्हणत नाही, पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली रयत फार उत्तुंग भरारी घेते आहे, अशा संस्था आहे. परंतु ते करताना आजही सांगतो, पुण्याच्या धर्तीवर आम्हाला इथं वाटतं हॉस्पिटल मोठं असावं, ते नाही आहे ना. त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमधल्या अनेक तक्रारी आहे. मी तर माझ्याकडे निवडणूक झाल्यानंतर मी ठरवलेलं आहे की आरोग्यविषयक आपण जनतेला एक विजन द्या, वन विंडो करायचा, जेणेकरून माझ्याकडे एक स्वतंत्र माणूस मी बसवणार आहे, जो करून गरीब लोकांना आरोग्याचं काही तत्काळ मदत लागली तर त्यांना फार हल्लापेष्टा होतात, पैसा नसला तर जमीन विकायला लागते, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी त्याच्यावर पण फोकस करणार आहे.
काय कुठल्या कायद्यातून आपल्याला आरोग्याच्या संदर्भातून मार्ग काढता येईल आणि गरिबांना त्या ठिकाणी स्वस्तामध्ये किंवा मोफत न्याय मिळता येईल. मी तर सरकारच्या असलेल्या अधिवेशनामध्ये, मागच्या अधिवेशनामध्ये बोललो होतो की सरकारने एक दरपत्रक जाहीर करावं आणि ते कंपल्सरी करावं आणि त्या कंपल्सरी केल्या दरपत्रकाप्रमाणेच आकारणी करावी. नाही तर कोण पाच मागतो, कधी दहा मागतो, कोण पंचवीस मागतो. जसा माणूस समोरचा दिसेल तसा ते खिसा कापायचा सुरुवात होता, असं माझं म्हणणं होतं. आणि त्यावेळेला कायदा करायचा अशी भूमिका जाहीर केली, पण पुढे जाऊन मूलभूत लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टीला न्याय द्यायचा अशी भूमिका माझी राहील.
साहेब, एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की लोकसभेला तुम्ही उभा होता, साधारणतः पाच साडेपाच लाखाच्या आसपास मतदान घेतलं. लोकसभेला रिपब्लिकन पक्षाचे संजय गाडे उभे होते, त्यांनीही चांगल्या पद्धतीने मतदान घेतलं. त्या मतांमुळं आपला पराभव झाला असं बोललं जातं. एकंदरीत आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीमधून चंद्रकांत कांबळे उभे आहेत, रिपब्लिकन पक्षातून दादासाहेब ओहोळ आहेत, बहुजन मुक्ती पार्टीतून सोमनाथ आवळे आहेत. आज बघितलं तर दलित आणि मुस्लिम मतदान हे महाविकास आघाडीलाच मिळेल असं राजकीय तज्ज्ञांकडून, मीडियाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टीतून कळतंय, म्हणजे सर्वेमधून कळतंय. आज आपल्याला असं वाटतंय का की आज हे हे तीन उमेदवार भक्कम आहेत, हे समाजामध्ये तळागाळात काम करतायत, हे दलित समाजाची मतं घेतील, मुस्लिम समाजाची मतं घेतील, याचा फटका आपल्याला तुतारीला बसेल असं वाटतंय का? म्हणजे लोकसभेची पुनरावृत्ती होईल असं वाटतंय का?
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण जर बघितलं तर आम्हाला चिन्ह अचानक शेवटच्या क्षणाला दिलं, ते पोचवायला आम्हाला विलंब झाला. प्रचार करताना नुसती तुतारी तुतारी प्रचार केला. काही अज्ञान व्यक्ती असतात ते ज्याप्रमाणे असं हे करतात. आणि मी लोकसभेला बघितलं की ज्या उमेदवाराला शंभर मतं गावात पडली नाही तो लोकसभेला उभा राहिला आहे आणि उभा राहिल्यानंतर त्याची सगळीकडे प्रसिद्ध प्रचार एवढाच होता की तुषार तुतारीला मत द्या, तुतारीला मत द्या. गरीब जनतेला ते माहीत नसतं कोणाला मत द्या. मग आम्ही त्यामध्ये जर बघितलं तर मग मी ती निर्णय घेताना आम्ही दिल्लीला गेलो होतो आणि त्याचे ऑब्जेक्शन घेतलं होतं. ते आम्ही हरकत घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की आम्ही रद्द करतो. काल बघितलं तर निवडणूक अगोदरच्या अगोदरच अशा पद्धतीने हे झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की शंभर टक्के यामध्ये लोकांनी ठरवलं. अनेक ठिकाणी बघितलं असेल की अनेक तुमच्या या विचारच्या संघटनेची माणसं होती, एका दुसरा अपवाद सोडला तर तो का आला नाही की लोकांचा विश्वास उडतो. ज्यावेळेला लोक त्यामुळे पाठिंबा देतात त्यावेळेला तो विश्वासात तडा जाऊ नये असं बघतो आणि तशा पद्धतीने ही लोकं काही मना प्रमाणात मतं खातील ही वस्तुस्थिती आहे, पण त्यामध्ये सुद्धा दुरुस्त करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. काही अडचण
पण असं वाटतंय का आपल्याला दलित आणि मुस्लिम मतं डिवाइड होतील, त्याचा फटका म्हणजे जर डिवाइड झाले तर फटका महाविकास आघाडीलाच बसू शकतो?
नाही. आम्ही तो द दोघांचाही फटका बसणार नाही याची काळजी मी आणि माझे कार्यकर्ते शंभर टक्के घेतील. त्यांनी मला भेटले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही साहेब तुमच्याबरोबर आहात, आम्ही काय पार्टी सोडलेली नाही. आणि म्हणून मला वाटतं की ते काय अवघड आहे असं मला वाटत नाही, सोपं होईल आणि निवडणूक चांगली होईल.
अगदी अगदी. साहेब, आपण अ, आरोग्याविषयी आता बोलत होता, आपण कोविड काळामध्ये पण काम केलेलं आहे. नेमकं जनतेला अ, आपण सांगाल की अ, का- नेमकं काय सांगाल की कोविड काळामध्ये काय केलं आपण?
कसं आहे, सेवा केली त्याची प्रसिद्ध करायची नसते. काही लोकांनी सेवा पण केली, प्रसिद्धी पण केली आणि त्या पण धंदा केला. मी कधी कोणावर टीका केली नाही. पण ज्यावेळेला एखादा व्यक्ती पात्रता सोडतो त्यावेळेला त्याला उत्तर देणं भाग पडतं. कोविडच्या काळामध्ये काय झालं, प्रत्येकाने कोविड सेंटर काढले. मी कोविड सेंटर काढलं, गव्हर्नमेंटने काढलं होतं, त्याला मी मदत करत होतो, सगळी फुकट करत होतो, अगदी औषधापासून आप आणि सगळीकडं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जिथं जिथं त्यांना वेगवेगळ्या औषधं, वेगवेगळ्या रेमडेसिवीर पाहिजे होतं, आम्ही पैसे घेतले नाही.
आपलं चॅलेंज कोविड हॉस्पिटल बनवतो ना, चॅलेंज कोविड सेंटर,
परंतु या कोरेगावमध्ये पहिली घटना झाली, हे उपकेंद्र मी चाळीस बेडचं मंजूर केलं. मी मंजूर केलं, ते बांधकाम पूर्ण झालं उपजिल्हा रुग्णालय, तिथं चाळीस बेड भेटले.
उप उपजिल्हा रुग्णालय. हं.
आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सरकारने सर्व्हिस हे करायच्या ऐवजी एका संस्थेला ती सर्व्हिस द्यायला लावली आणि पक्षा पैसा सगळी खर्च यंत्रणा सगळी सरकारची, नाव फक्त एका व्यक्तीची.
हं, हं. हां.
असो त्यांचा तो राजकारणातला धूर्तपणा असेल पुढचं काय बघायचं म्हणून. आणि त्याचबरोबर आपलं कोविडच्या बाबतीमध्ये बघितलं तर अनेक ठिकाणी पेशंट आजारी पडला, पैसे घेतले गेले, पण आजारी पडला तर तो पुढे न्यायचा म्हटल्यानंतर दोन अडीच तास जात होते. त्यामुळे असे प्रकार फार त्यांनी केलेले आहेत. कोविडच्या कालावधीमध्ये मी तुम्हाला सांगतो, मी फार काम केलं आहे. त्यांच्याकडे एकच जबाबदारी असते, माझ्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी असते. मुंबईमध्ये कोविडच्या वेळेला प्रचंड तणाव होता आणि मुंबई इथं गावी तरी आपण गावामध्ये काय भाजीपाला शेतात जाऊन लगेच काढू शकतो. मुंबईला ज्यावेळेला हे तणाव होता, मी त्यावेळेला मुंबईला होतो आणि त्या तणावाच्या वेळेला एकच कारण होतं की जर अन्नधान्य आणि भाजीपाला गेला नाही तर मुंबईमध्ये उद्रेक होऊ शकतो. म्हणून या राज्याचे त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी मला फोन केला की आपल्याला तिथं लक्ष घालावं लागेल. त्यावेळेला कोविड फार जोरात चालू होता. मी एक उदाहरण दिलं, भाजीपालाला आम्ही मार्केट चालू केलं. त्या मार्केटला रस्त्यावरचे फेरीवाले यायचे भाजी न्यायला, पाच ते दहा हजारच्या वरती लोक यायचे. त्यातून आम्ही काम करून दाखवलं. नवी मुंबईमध्ये कशी अशा प्रकारची तक्रार पण झाली नसेल की कोविडमध्ये आमच्या अन्याय झाला. पण आता काही लोकांना राजकारण सगळ्या ह्याच्यात सुचतं, त्याला आपण काय करणार. पण मी सांगतो, रेमडेसिवीरपासून अनेक जे लागणारे मदत होती ते आम्ही त्यांना दिली होती.
साहेब, दोन हजार नऊ साली आपण ज्यावेळी या मतदारसंघामध्ये आला त्यावेळी शालिनीताई पाटील यांचा आपण पराभव केला आणि जायंट किलर झाला आपण. आज दोन हजार एकोणीस आहे, म्हणजे आज दोन हजार चोवीस आहे, जवळ पंधरा वर्ष गेले. आज शालिनीताई पाटलांनी, माजी मंत्री शालिनीताई पाटलांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, काय आपण सांगाल?
मी दहा वर्षामध्ये कधी शालिनीताईंना संपर्क केला नव्हता, कधीच केला नव्हता. माझं एक तत्व आहे, आपण जिथं पक्षाकडे आहे, जिथं नेत्यांकडे आहे, तिथं निष्ठेने राहायचं. आपण तशा प्रकारची डबल पॉलिसी करत नाही. त्या दिवशी शालिनीताईंच्या माध्यमातून जेव्हा काही त्यांची मंडळी माझ्या चर्चेला आले, मला बोललं मी त्या भविष्या ताईंची आपण भेट घेऊ, आणि मी ताईंना भेटायला गेलो.
त्या पण राजकारणी आहेत आणि स्वाभिमानी आहेत. महसूल मंत्रीपद त्यांनी सांभाळलेलं आहे. आणि ज्यावेळेला एखादा अनुभवी व्यक्ती आजही पंच्याण्णव वर्ष झाल्यानंतर त्यांचं हँडरायटिंग बघा, त्यांची विचारसरणी बघा, प्रचंड बुद्धिमत्ता आहे. आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला. आशीर्वाद देताना ते एवढेच म्हणाले की ज्यांना मागच्या वेळी मी निवडून दिलं, मदत केली, त्या लोकांनी मला जे आश्वासन दिलं होतं तीन महिन्यानंतर ते आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे त्यांनी ह्या वेळा घेतला निर्णय हा तो त्यांचा वैयक्तिक होता, माझ्याबरोबर पाठिंबा द्यायचा आणि त्याचे पडसाद चांगले उमटले. काही लोकांनी लगेच चावटपणा केला, लगेच त्यांच्या बंधुराजांना घेतलं आणि चांगलं असं झालं, तसं आलं, तसं आलं. म्हणजे फेकिंग नॅरेटिव्ह पसरवण्यामध्ये ही लोकं तरबेज आहे. म्हणून असो, परंतु ताईंनी मला पाठिंबा दिला, ही विजयाची सुरुवात आहे असं मला अभिमानाने सांगावं लागेल.
ताईंनी आज तुम्हाला पाठिंबा दिला, जरंडेश्वर कारखान्याबाबत आपली भूमिका काय राहील?
नाही, याच्यात दोन भूमिका आहे. कसं असतं, खोटं काय बोलून आपण करायची अशी भूमिका नसते. मला एक कळत नाही की त्यांच्यानंतर लगेच त्यांच्या भावाला लगेच सांगितलं तुम्ही घरात जाऊन तिथं प- सांगा की ताईंचा पाठिंबा नाही आहे, गैरसमजुतीने वयाचा फायदा घेतल्यानंतर. मला वाटतं त्यांच्यापेक्षा त्यांच्या ताईंची बुद्धिमत्ता फार स्टाफ आहे.
तर व्हिडिओ व्हायरल होतोय ना तो.
पंच्याण्णव वर्ष आहे, त्यांना काय जबरदस्ती करायला गेलं नव्हतं. आणि मला वाटतं की त्यांचे भाऊ त्यांच्यानंतरचे असतील, पण ताई त्यांच्यापेक्षा शार्प आहे असं मला वाटतं. परंतु राजकारणामध्ये स्वार्थापेक्षा तत्वनिष्ठता फार महत्त्वाची असते आणि ती ताईंकडे आहे. मला त्यांनी उमेदवारी जाहीर केले, उद्या उमेदवारी भेटली नसती तरी शशिकांत शिंदे पहिल्यासारखा ॲग्रेसिव्ह राहिला असता. आत्ता त्यांना मतदानाच्या बाबतीमध्ये आव्हान करताना एवढंच सांगणार आहे की काळामध्ये काय दडलं मला माहीत नाही, पण एक आहे, वाईट माणसाला गाडलं पाहिजे एवढे काळामध्ये दडलेलं आहे. आणि मला वाटतं सध्या पूर्ण वाईट व्यवस्था, तुम्ही माझ्यापेक्षा तुम्ही फार जाणीव आहात आणि तुम्हाला पूर्ण कल्पना आहे. आणि यामुळे मला वाटतं की ताईंच्या जरंडेश्वरचा विषय जो आहे आणि त्या बाकीच्या कारखान्याच्या बाबतीमधला जो विषय आहे, तुम्ही संबंधिताशी सर्वांशी चर्चा करून काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. ताईंना कुठे अशा प्रकारचं निवडणुकीपुरते वापर त्या ठिकाणी त्यांचा वापर होईल असं होणार नाही.
अगदी अगदी बरोबर साहेब. शेवटचा एक प्रश्न साहेब, अगदी शेवटचा. तर बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ आहे, तर आपल्याला काय वाटते, परिस्थिती आहे का तशी
महाराष्ट्राचा दुर्दैव आहे, या देशामध्ये ज्या लोकांना सत्तेवर बसवलं त्यांनी विकास करण्याच्या ऐवजी फक्त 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 त्यांच्या जवळच्या उद्योगपतींसाठी सरकार स्थापन केलेलं आहे, त्यातून ते काम करताय. फक्त कायद्याची चौकट म्हणून त्या सरकारमध्ये आपल्याला पाठिंबा पाठिंबा घेत आहे. राहिला तुम्ही जे डायलॉग मारले, हे महाराष्ट्राची धोका आहे, म्हणजे महाराष्ट्राला धोका आहे.
महाराष्ट्राची?
असं आहे की या सातारा जिल्ह्यामध्ये कधी जातीदंगे होत होते का?
काही महिन्यापासून ज्या पद्धतीने सुरू झालं, आज मुस्लिम समाज असो, मराठा समाज असो, ओबीसी असेल, धनगर असेल, सगळे तुम्ही दिलं काय त्या समाजाला? आरक्षण ते तुम्हाला दिलं नाही. फक्त हे करत असताना आता ती समाज नाराज झालेला कळल्यानंतर आता लगेच गेल्या तीन दिवसापासून फार मोठ्या प्रमाणात काही विचाराची मंडळी गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरत आहेत आणि ते आव्हान करत आहेत की अशा अशा पद्धतीने करावं. मला वाटतं की जनता सुज्ञ आहे आणि मी नेहमी म्हणतो की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राची विचारधारा एवढी सहसा कोण तोडू शकणार नाही, पण ती करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र तो सहन करणार नाही. कारण शिवाजी महाराजांच्याकडे अठरा पगड जातीचे सरदार होते, ज्यांच्याकडं महाराजकी नाही ते लोक आता अठराचे ठेवतात का शंभर पगडीचे सरदार ठेवतात मला माहीत नाही, परंतु मला तो शंभर टक्के निकाल आपल्या बाजूने त्यावेळेला लागेल.
अगदी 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 अगदी. आत्ताच आपण अ, कोरेगाव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शशिकांतजी शिंदे साहेबांबरोबर चर्चा केली. साहेबांनी बऱ्याच गोष्टींवर अ, सविस्तर विवेचन केलं. अ, अशाच पद्धतीनं आपण कोरेगाव मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये पोचू आणि असेच प्रत्येक उमेदवाराची आपल्याला मुलाखती देऊ. धन्यवाद सर, आभार आहे.